हे वाईट कामाला एकोपा होऊन ही घटना घडलेली अत्यंत गंभीर. ह्याच्यात शंभर टक्के त्या आरोपींना कुणाचा तरी अभय होतं आणि या न्यायाच्या भूमिकेमध्ये एक महिना लोटला. आम्ही प्रत्येक दिवशी ह्या सगळ्या गोष्टी बघतोय की ही झालेली घटना आहे, त्याचं गांभीर्य दिवसेंदिवस वाढत जात आहे. आणि मला सकाळी पत्रकार बंधूंनी विचार प्रश्न विचारला होता की म्हणजे किती दुःख काय आहे तुमचं, कसं आहे, तर हे दुःख कधीच न संपणार आहे. आयुष्यभर आम्हाला हे दुःख राहील. आज लाखोच्या संख्येने समाज पाठीवर हात देऊन उभा आहे, पण त्याच आधारावर आम्ही कुठंतरी तुम्हाला बोलू शकतोय, आम्ही तुम्हाला व्यथा मांडू शकतोय किंवा आम्ही न्याय मागू शकतोय. तो हात कायम आमच्या पाठीशी राहावा अशी आमची एवढीच मागणी आहे आणि तो समाज नक्कीच करत आहे, हे मी प्रामुख्याने सांगेल तुम्हाला.
अं, जालन्यातल्या समन्वयकांनी अं, शासनाची आर्थिक मदत मिळावी आणि शासकीय सेवेत नंतर रुजू करून घ्यावा अशा प्रकारची नवी मागणी म्हणजे अं, हे केलेली आहे.
हां,
त्या कसं बघता येईल?
आता आम्ही निर्णय घेतला नाही त्या गोष्टीचा शासकीय नोकरीतला, का तर आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे भेटून आल्यानंतर घरचे सगळे कुटुंब बसलो होतो. आता आई वडिलांना पण आधाराची गरज आहे. पहिले आम्ही दोघं होतो आणि मग तो निर्णय कसा घ्यायचा काय, तर ते आम्ही ठरवलं नाही. आम्ही ठरवून ती तो निर्णय सांगणार आहेत. म्हणजे आता जास्त गरज माणसांना माणसाची, घरातल्या बाकीच्या गोष्टीसाठी सगळे जरी तत्पर असले तरी काही गोष्टी अशा आहेत की त्या एकमेकाच्या आधारानंच पुढे जाऊ शकतात.
तर तुमची मुळात नेमकी आता प्रमुख मागणी काय आहे?
प्रमुख माग मागणी अशी आहे माझी की राहिलेला आरोपी जेरबंद करावा. हे जे कोणी कटकारस्थान केलंय, हे जे काही ह्याच्या मागची टोळी आहे सगळी, कारण का आज तुम्ही सगळे पत्रकार बंधू इथं जमा झालात, तुम्हाला सगळ्याला माझ्या भावना कळतात. कुठलंही काम करताना जर एकोप्यानं केलं पण ते कामाचा उद्देश चांगला असावा. हे वाईट कामाला एकोपा होऊन ही घटना घडलेली अत्यंत गंभीर. ह्याच्यात शंभर टक्के त्या आरोपींना कुणाचा तरी अभय होतं आणि त्या अभयामुळंच एक माणूस मारणे म्हणजे तुम्ही स्वतः घ्या की कशी गोष्ट आहे. आपण जर कुठं चाललो, एखादा पक्षी प्राणी जर त्याला दुखापत झालेली असली तर आपल्याला थांबून वाटतं की त्याचा जीव वाचवावा आपण. हा एक माणूस होता, कुटुंबाचा प्रमुख होता, गावचा सरपंच होता, त्याला अशा प्रकारे त्यांनी निर्घृण मारलंय. त्याचा अर्थ असा आहे की शंभर टक्के त्याला ह्या गोष्टीचा अभय आहे की तू म्हणजे काहीतरी संघटित गुन्हेगारीचा हा सगळा प्रकार आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांना पण तेच मांडलंय आणि मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला तोच विश्वास दिलाय की ह्याच्यामध्ये कुणी जरी असलं ह्याला कुणाला सोडलं जाणार नाही, सगळ्यांना शिक्षा भेटणार. आणि आम्ही पण तेच मागतोय, आम्हाला तीच अपेक्षा आहे की गुन्हेगारांना शिक्षा द्या, जेणेकरून ह्या गोष्टी परत आपल्या महाराष्ट्रात, शिवरायांच्या महाराष्ट्रात.